नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त शंभर रुपयात आता हा उपाय केल्याने शंभर टक्के नष्ट होणार हरभरा पिकावरील संपूर्ण आळी आणि संपूर्ण कीड. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त शंभर रुपयांमध्ये हा उपाय केल्याने आता शंभर टक्के नष्ट होणार हरभरा पिकावरील संपूर्ण कीड आणि संपूर्ण अळी. पण असा कोणता तो उपाय की ज्याचा वापर केल्याने फक्त शंभर रुपयात आता शंभर टक्के नष्ट होणार या ठिकाणी हरभरा पिकावरील संपूर्ण अळी व कीड. याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त शंभर रुपयांमध्ये आता हा उपाय केल्याने शंभर टक्के नष्ट होणार हरभरा पिकावरील संपूर्ण अळी व संपूर्ण कीड. मग असा कोणता तो उपाय की ज्याचा वापर केल्याने फक्त शंभर रुपयात आता शंभर टक्के नष्ट होणार हरभरा पिकावरील या ठिकाणी संपूर्ण कीड व अळी, याबद्दल जाणून घेऊयात अधिक माहिती. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आपलं हरभऱ्याचं पीक हे फुलोरा अवस्थेतून आट्या घाटे भरण्याच्या अवस्थेत जात आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्या हरभऱ्याच्या पिकावरती विविध प्रकारच्या अळ्या व किडींचा प्रादुर्भाव होतोय. अशा परिस्थितीमध्ये आपण खूप साऱ्या कीटकनाशकांचा वापर करतो, पण या परिस्थितीत जर फक्त शंभर रुपयांचा एक उपाय करून बघितला तर शंभर टक्के बऱ्यापैकी अळ्या व किडीचा बंदोबस्त या ठिकाणी होऊ शकतो. मग उपाय कोणता समजावून सांगतो. बघा मित्रांनो, शंभर रुपयात काय खर्च करायचा आहे तर आपल्याला जे ते मार्केटमध्ये जाऊन खिळे आणि बांधीतार विकत आणायचं आहे. आपल्याला करायचे काय मित्रांनो, तर या ठिकाणी साडेचार फूट उंचीचं लाकूड आणि त्याच्या म्हणजे काठी म्हटलं तरी हरकत नाही, त्याच्यावरती एक आडवी चार फुटाची फाळी जी आहे ती खिळ्यामध्ये ठोकून घ्यायची. याला पक्षी थांबे आपण म्हणू शकतो. जमिनीमध्ये काय करायचे, अर्धा फूट खोलीवरती हे पक्षी थांबे हरभऱ्याच्या पिकामध्ये जे आहे ते आत रोवायचे तर आणि एका एकरामध्ये वीस पक्षी थांब्यांचा वापर करायचा. याच्यामुळं काय होणार, या पक्षी थांब्यावरती सकाळ आणि संध्याकाळ तुम्हाला सांगतो कमीत कमी सकाळी पंधरा ते वीस आणि संध्याकाळी पंधरा ते वीस पक्षी बसणार. एक पक्षी कमीत कमी एका वेळी पाच आळ्या खाईल, तर एका पक्षी थांब्यावर वीस पक्षी, वीस पक्षी गुणिले पाच शंभर, शंभर आळ्या सकाळी, शंभर आळ्या संध्याकाळी, दोनशे आळी. आपल्याकडे वीस पक्षी थांबे येतं तर या ठिकाणी दो दोनशे गुणिले वीस म्हणजे या ठिकाणी जे गणित आहे चार हजार पोहोचते. आता चार हजार गुणिले आपण तीस चाळीस दिवसाचा जरी विचार केला तर लाख ते दीड लाख आळ्यांचा नायनाट होतो. याच्यामुळं भविष्यात या आळ्या अंडी घालतील, उत्पादन यांचं वाढवतील तर हे घटून जाईल. म्हणजे किती सोपा उपाय की ज्या एका उपायामुळे फक्त शंभर रुपयात आपण शंभर टक्के नष्ट करू शकणार या ठिकाणी हरभऱ्याच्या पिकातील संपूर्ण कीड व अळी. आणि एकदा हा खर्च केला तर पुढच्या वर्षी तर शंभर रुपयाचा पण खर्च नाही, आणायचे ते पक्षी थांबे रोवून टाकायचे. पण या गोष्टीचा एक विचार करून बघा की या उपायाचं नुकसान शून्य टक्के, फायदा शंभर टक्के. मग हा उपाय करायला हरकत आहे का? अजिबात नाही. म्हणून या लक्षात या ठिकाणी लक्षात घ्या, यंदाच्या वर्षी हरभऱ्याचं विक्रमी उत्पादन मिळवायचं असेल तर मायबाप कास्तकार बांधवांनो, शेतकरी मित्रांनो, शंभर टक्के आपण या ठिकाणी पक्षी थांब्यांचा एकरी वीस वापर करावा, ज्यामुळे एकरी पंधरा ते वीस क्विंटल हरभरा उत्पादन घेण्याचा मनसुबा होईल आपला पूर्ण. ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.